सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे सेवेत असणाऱ्या सर्व शिक्षकांना सुद्धा TET किंवा CTET ही परीक्षा पास होणं, पात्र होणं बंधनकारक झालेलं आहे आणि त्याप्रमाणे पत्रसुद्धा राज्यांनी काढलेले आहेत. अनेक बांधवांना, सेवेत असलेल्या अनेक शिक्षकांना असं वाटतं की ही परीक्षा आपण पास होऊ शकणार नाही आणि त्यामुळं त्यांनी विरोध करायला सुरुवात केलेली आहे. परंतु खरं तर विरोध करण्यापेक्षा ह्या परीक्षेची तयारी करणं हे सर्वोत्तम आहे, कारण जे अगोदर सेवेत आहेत त्यांना अनेक वर्षाचा सेवेचा अनुभव आहे, अध्ययन अध्यापनशास्त्राविषयी माहिती आहे, बालमानसशास्त्राची जाणीव आहे, सामाजिक शास्त्राचाही त्यांचा अभ्यास आहे आणि मराठी, इंग्रजी, गणित या विषयाचाही मूलभूत अभ्यास त्यांचा असतो. त्यामुळे जे शिक्षक 1 ते 5च्या वर्गाला शिकवतात त्यांनी दोन्ही पेपर द्यावेत. म्हणजे त्यांनी जरी पुढे प्रमोशन घेतलं पदवीधर शिक्षकाचं, केंद्रप्रमुख किंवा अन्य कसलंही, तर त्यांना अडचण येणार नाही दोन्ही परीक्षा पात्र असतील तर. आणि ज्यांनी आधीच वेतनोन्नती किंवा प्रमोशन घेतलेलं आहे पदवीधर शिक्षकाचं, त्यांनी पेपर क्रमांक 2 दिला फक्त तरी पुरेसा आहे. कारण हे घटक जे आहेत ते सोपे आहेत आणि यामध्ये काही कुठलं मेरिट पाडायचं नाही आहे, तर ठराविक मार्कांना पात्र व्हायचं आहे. टीचर एंट्रन्स टेस्ट ही तसं पाहिलं तर त्या मानाने पात्रता परीक्षा असल्याने खूप सोपी परीक्षा आहे. पण इतकी सोपी नाही की आपण काही विचार न करता ती परीक्षा देऊ शकतो असं नाही आहे. परीक्षा म्हटलं की आपल्याला तयारी ही करावी लागतेच. साधारणपणे दुसऱ्या पेपरसाठी आपण जर घटक पाहिले तर मराठी भाषेतील प्रयोग आहेत, कर्तरी कर्मणी भावे त्याचे उपप्रयोग आहेत, मराठी वर्णमाला आहे, संधी आहे, लिंग विचार आहे, वचन विचार आहे, शब्दांचं सामान्य रूप आहे, विभक्ती आणि विभक्तीचे कारक आणि नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, केवल प्रयोग अव्यय, उभयन्वयी अव्यय, आणि शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय या शब्दांच्या 8 जाती, त्यावरील प्रश्नांचा देखील सराव करायचा आहे. प्रयोग आहेत, कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि त्याचे उपप्रकारसुद्धा आहेत, समास आहेत, वाक्याचे प्रकार आहेत, अलंकार आहेत, विरामचिन्ह आहेत, समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत, शब्दसमूहाबद्दल एक शब्द असं सुद्धा आहे, म्हणी वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ आहेत, शुद्ध आणि अशुद्ध शब्द हे पण आहे, साहित्यिकांची टोपण नावं आहेत, साहित्यिक आणि साहित्यकृती, उतारा वाचन, उतारावरील प्रश्न, पत्रलेखन, पत्रलेखनावरील प्रश्न, शब्दसिद्धी, शब्दशक्ती, वाक्यपृथक्करण आणि काळ एवढे घटक यामध्ये आहेत. आणि साधारणपणे हे घटक एक आपल्याला 12वीपर्यंतचा अभ्यासक्रम आपण डोळ्यापुढे ठेवून जरी केले तरी या घटकामध्ये चांगले मार्क्स मिळणार आहेत. आणि दुसरा जो विषय असेल भाषा म्हणून आपण घेतलेला असेल, आपल्याला इंग्रजी हा विषय असेल तर त्यामध्ये पण एक साधारणपणे 10वीच्या बेसिकपर्यंत आपल्याला अभ्यास केला तरी चालेल इतकंच त्याच्यामध्ये आहे. आर्टिकल्स आहेत, नाऊन आहे, प्रोनाऊन आहे, ॲडजेक्टिव्ह, व्हर्ब, ॲडव्हर्ब, कंजक्शन, याचबरोबर टाईम आणि टेन्स आहेत, क्वेश्चन टॅग आहेत, व्हॉइस आहे, नॅरोशन आहे, प्रेपोजिशन आहे, पंक्च्युएशन आहे, कंडिशनल सेंटेन्सेस आहेत, इंटरजेक्शन आहे, डिग्रीज आहेत, फिगर अँड स्पीच आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे आणि ज्याला आपण समानार्थी विरुद्धार्थी शब्द म्हणतो ते आहे, म्हणे आहे, वाक्प्रचार आहेत इंग्लिशमधल्या. त्या मानानं हे थोडे घटक आहेत, मराठीपेक्षा कमी घटक आहेत आणि ते थोड्याशा अभ्यासानं, सातत्यपूर्ण अभ्यास केला तर एक 8-10 दिवसामध्ये ते होणार आहेत. खरा फायदा होणार आहे सेवेत असलेल्या शिक्षकाचा तो बालमानसशास्त्र या विषयामध्ये आणि त्या संबंधित येणाऱ्या प्रश्नामध्ये होणार आहे. कारण बालमानसशास्त्राचं स्वरूप व्याप्ती आहे, विकास आहे, वाढ आणि विकास, बालकांची वाढ विकास यातला फरक, बालकाचं सामाजिकीकरण, मानसशास्त्र, शैक्षणिक मानसशास्त्र च्या अंतर्गत येणाऱ्या मानसशास्त्राच्या अभ्यास पद्धती आहेत, अध्ययन प्रक्रिया, अध्ययन उपपत्ती आणि अध्ययन संकल्पना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अध्ययनाची प्रतिमाने, अध्ययनावर परिणाम करणारे घटक, शैक्षणिक मूल्यमापनाची तंत्र, त्याची साधनं, शालेय आंतरक्रिया, सर्वसमावेशक शिक्षक, विशेष बालकांच्या गरजा, शिक्षकाचं व्यक्तिमत्व, विद्यार्थ्यांचं सुद्धा व्यक्तिभेद, संघर्ष समायोजन, मानसिक विकृती, मानसिक आरोग्य, ज्ञानरचनावाद, अध्यापन पद्धती, बुद्धिमत्ता आणि असे मानसशास्त्रविषयक घटक राहणार आहेत. यामध्ये फायदा होणार आहे. सराव करावा लागेल, तो गणितासाठी जास्त सराव करावा लागेल. संख्या, संख्यांचे प्रकार आहेत, लसावी मसावी, आपण हे सगळं शिकलेलं असतो, परंतु स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं थोडा त्याचा वेगळा सराव करावा लागतो. वर्ग समीकरण आहे, सरासरी आहे, टक्केवारी, वेळ आणि काम आहे, पाईप आणि टाकी म्हणजे टाकी भरायला किती वेळ लागेल, कोणत्या साईजचा पाईप वगैरे, काळ काम वेग, वय, गुणोत्तर आणि प्रमाण, नफा तोटा, मिश्रण आणि अलिगेशन, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, घड्याळ, कॅलेंडर, भूमिती, क्षेत्रमिती, मध्य, मध्यक, बहुलक, अशा प्रकारचे प्रश्न आणि माहितीचं विश्लेषण हे गणितांतर्गत राहणार आहे. आणि ज्यांचा विज्ञान विषय आहे त्यांना विज्ञानविषयक प्रश्न राहतील, ज्यांचा सामाजिक शास्त्र विषय आहे त्यांना सामाजिक शास्त्र विषय राहतील, उपघटक राहतील. सामाजिक शास्त्रामध्ये त्यांना इतिहास आहे, भूगोल आहे आणि भारताची राज्यघटना आहे. यामध्ये इतिहासामध्ये प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, आधुनिक इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोलमध्ये भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा राजकीय भूगोल आणि भारताच्या राज्यघटनेचा एक अभ्यास त्यांना करावा लागेल. राज्यघटनेचा अभ्यास करताना सर्वप्रथम एक जी संविधानाची उद्देशिका आहे ती पाठ करावी, 42वी घटनादुरुस्ती बारकाईनं पाहावी, असं मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेल. ज्यांना विज्ञान विषय असेल त्यांना जीवशास्त्र, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र या तिन्ही शाखेमधील काही घटक असतील. सजीवांचा अभ्यास, पेशी, गुणसूत्रे, इंद्रिय संस्था, प्रजनन संस्था, मानवी पोषण द्रव्य, मानवी रोग, सजीवांचे वर्गीकरण आणि वनस्पतीचे प्रकाश संश्लेषण हे जीवशास्त्रांतर्गत जे घटक राहतील त्याची तयारी केली तर चांगलं होईल. आणि जर रसायनशास्त्रांतर्गत द्रव्य, अणूची संरचना, मूलद्रव्याचे वर्गीकरण, संयुगाची निर्मिती, आम्ल, आम्लारी आणि क्षार, कार्बन आणि कार्बन संयुगे, धातू, अधातू आणि धातू सदृश्ये, इंधने आणि रासायनिक अभिक्रिया आणि आवर्त सारणी, मूलद्रव्यांचं वर्गीकरण या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी प्राधान्याने पाहाव्या लागतील. आणि भौतिकशास्त्राच्या अंतर्गत गती, बल, दाब, कार्य, शक्ती, ऊर्जा, उष्णता, तापमान, ध्वनी, प्रकाश, चुंबकत्व, विद्युतधारा आणि भिंग आणि आरसे अशा प्रकारचे घटक त्यामध्ये असणार आहेत. या घटकांची तयारी केल्यानंतर मुख्यतः बहुपर्यायी प्रश्नां असलेली पुस्तके वाचण्यापेक्षा माहिती असणारी असे समृद्ध असणारी पुस्तके वाचली तर या परीक्षेसाठी अधिक उपयुक्त राहणार आहे. त्यामुळं TET परीक्षेची कसल्याही प्रकारे भीती बाळगू नका. आपल्या हातात वेळ आहे, अभ्यासाला लागा, दररोज किमान 25-30 पानं वाचा आणि यश तुमचंच आहे. धन्यवाद.